मी बनवणार आहे भाकरी. ज्याला भाकरी येत नाही त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. एकदम पातळ भाकरी बनवणार. आजकालच्या मुलींना भाकरी बनवता येत नाही, खास व्हिडिओ त्यांच्यासाठी, नक्की बघा. भाकरी किती छान आणि किती पातळ बनवते. हे बघा, मी थापणार आहे आता भाकरी. छान अशी भाकरी थापून घेणार आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता मी टाकणार हिला तव्यावर. इथे माझा तवा गरम झालेला आहे. आता मी टाकणार आहे ही छान भाकरी तव्यावरती. हे बघा किती छान भाकरी झाली माझी. हे बघा किती सुंदर भाकरी बनली. मी लावते तिला थोडंसं पाणी. पूर्ण पाणी फिरून घेऊया आपण. पाणी फिरून घेतलं मी. आता करू पलटी. भाकरीला करूया पलटी. हे बघा किती सुंदर भाकरी झाली माझी. खूप छान भाकरी झाली. आता एक बाजू आपली भाजून झाली. मी भाजणार हिला गॅसवरती. हे बघा एक बाजू भाजून झाली. आता मी भाजणार हिला गॅसवरती. गॅसवरती खूप छान भाकरी झालेली आहे आपली. हे बघा अशी गॅसवरती भाजून घ्यायची, पूर्ण फुगणार ती गॅसवरती.